चलो विकेट हॅट्रिक त्याचबरोबर मेडन ओव्हर साठी सन्मानीय सतीश दादा पाटील यांच्या वतीने तब्बल कॅश प्राइस 500 रुपयाचा cash prize wicket hat-trick आणि मेडन ओव्हर साठी. आज जर का आपण बघितलं तर ज्यांच्या माध्यमातून आमची समालोचनाची सुरुवात झाली आमचे गुरुवर्य नितेश भोईर सर आज कॉमबॉक्स मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला थोडंसं संधी मिळणं मुश्किल होतं, परंतु ज्यांच्या माध्यमातून आम्हाला समालोचन करण्याची संधी मिळाली खरं तर आमचे गुरुवर्य आहेत नितेश भोईर सर. जर का आपण बघितलं तर त्यांना सुद्धा आता आपण मायक्रोफोनवरती ऐकणार आहोत.
Hello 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 check 1 2 3 check hello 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 check check 1 2 3 check hello. Yes, आणि let's back to cricket. लगेचच आपण मॅचला प्रारंभ करणार आहोत. आजच्या रात्रीमधील ही शेवटची अंतिम अखेर निर्वाणीची भैरवी आपल्याला पाहायला मिळतीये. लेफ्ट अँड राईट हँड असं कॉम्बिनेशन आणि one of the finest batting order. Glance केला बॉलला, is professional Gaurav Suryavanshi. नुकतीच जी खरं तर नेरूळ सेक्टर 18ला जी प्रीमियर लीग संकल्पना आपण ओपन खुल्या गटातील जी स्पर्धा आपण पाहिली, खुल्या गटातील ओपन या संघाविरुद्ध खेळत असताना मात्र मॅन ऑफ the सिरीजचं नामांकन ज्याला मिळालं, मॅन ऑफ the सिरीजची बायसिकल ज्याला मिळाली, तो one of the finest allrounder performer. Tap केला बॉलला, क्षेत्ररक्षक आहेत आणि एकच धाव मिळणार. आणि प्रत्येक फलंदाजाला खरं तर प्रत्येक चौकारासाठी ARYA 8 या टीमकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज मिळणार आहे, रोकडा 500 फॉर एव्हरी फोर. अज्जू नवले, अज्जू नवले आणि गौरव सूर्यवंशी ही सलामीची जोडबोली. सुनील आहेत आमच्या समोर. सुनील, ही लेफ्ट अँड राईट हँड जी कॉम्बिनेशन आहे, या कॉम्बिनेशनवर खरं तर या गोलंदाजाचं लक्ष असणार आहे. मुकेश जो खरं तर मॅजिकल बॉलर आहे, गेले कित्येक वर्ष अंडरआर्म क्रिकेटचा एक्सपिरियन्स तो सोबत घेऊन मात्र फिरकीचा जादूगार म्हणून बेलापूर पंचक्रोशीमध्ये ओळखला जाणारा हा खेळाडू या दोन्ही फलंदाजांना मात्र थांबवतोय. रणसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती 3 चेंडूंच्या अखेरीस बिनबाद 3. अज्जू नवले ऑन स्ट्राईक, टॅपचा बादशाह, क्रॅकिंग ऑन ड्राईव्ह, अनदर 4. 500 रुपये लागू होतील ARYA 8 या टीम कडनं. Wow you beauty. पाहूया ॲक्शन रिप्ले. Prekshak YouTube वाहिनीची ही स्क्रीन काय दाखवतोय.
ओहो, योगेश पाटील यांच्याकडनं कॅश प्राइज आहे. इथे हा बॉल सरळ सोडून दिलाय, व्हाईट बॉल येईल. योगेश आहेत ऍज अ अंपायर. निर्वाणा देत असताना धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 8. सुनील काय म्हणशील, जो चौकार आला त्यानंतर हा व्हाईट बॉल प्रेशर डेव्हलप होतोय.
येस, गोलंदाजावरती नक्कीच प्रेशर इथून मात्र दिलं जात आहे. अज्जू म्हणजे अंडरआर्म बॉक्स क्रिकेटचा किडा आहे, त्याच्याकडे सर्व फटके आहेत आणि तो जाणतो की कोणत्या सिच्युएशनला कोणते फटके हवेत आणि तेच क्रिकेट खेळलं जातं.
नाही, नक्कीच गौरव सूर्यवंशी ऑन स्ट्राईक पुढे आले, पुढ्यातनं बॉलला उचललाय, ढकलून दिलाय, फक्त एकच धाव मिळणार. पहा हे डेडिकेशन, ही समर्पकता. क्षेत्ररक्षक मात्र नक्कीच अगदी एफर्ट्स टाकून बॉलला अडवत असताना एक धाव अंतिमच्या बॉलवर मिळाली आहे आणि 6 चेंडूंच्या अखेरीस धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये, ज्या आकड्याला आपण कधीही विसरणार नाहीये असा हा आकडा 10, 10 for none. Bowler तयार आहे, बॉलिंग ट्रॅकवर अंकल कनकेश. ऑफ स्पिन टाकला आहे, फक्त पॅडल केल्या बॉलला एकच धाव मिळणार. कुठेही घाई नाही, कुठेही गडबड नाहीये, संयमानं ही बॅटिंग हाताळत असताना सुनील काय म्हणशील, एक धाव संयमानं बॅटिंग करतायत आणि फक्त चेंडू ढकलून देत आहेत, back foot push, front foot push, sweep, paddle करतायत.
गौरव एक चांगला खेळाडू आहे, आतापर्यंत या स्पर्धेमध्ये त्याचा चांगला इतिहास राहिला, चांगली बॅटिंग करतोय. ज्या वेळेला मात्र आपण बघितलं तर धावांची इथून मात्र सुरुवात करून द्यायची आहे, तशीच सुरुवात आपण नेरूळ संघाला करून देत असताना बॅटर गौरव.
गौरव आणि Arjun Navale one of the finest. खरं तर ही ओपनिंग पेअर, जिथे आपण म्हणतो ना की ही ओपनिंग पेअर दोघांमध्ये फार चांगला तालमेल, चांगली हार्मोनी, चांगलं कम्युनिकेशन आहे. ओ clean ball, Dandi goal, quick clever bowling and the first wicket down. पाहूया ऍक्शन रिप्ले स्क्रीनवर. Prekshak YouTube वाहिनीच्या माध्यमातून कॅमेरामॅननं काय कॅप्चर केलंय. Wow, that was unplayable. ओहो,
डीजे मास्टर आपण का थांबलात, येऊ द्या.
thank you, thank you. DJ master थांबले त्याचं कारण असं आहे की डीजे मास्टरला तुम्ही चिकन बिर्याणी खाऊ घातली, हलकं फुलकं खाऊ घालायचं म्हणजे there must be something. हलकं फुलकं. रात्रीची ही वेळ आहे, घड्याळामध्ये 11:40 झालेत. विद्युत रोषणाई, आर्टिफिशियल लाईट्स, चमचम चमकणारा चंद्र आपल्याला दिसत नाहीये, लुकलुकणारे तारे आपल्याला दिसत नाहीयेत, कारण फॉग आहे, स्मॉग आहे, हिवाळ्याचं सत्र सुरू आहे आणि आज नभांगणी काही नसताना क्रीडांगणे मात्र आर्टिफिशियल लाईट्स प्रकाश झोतात खेळ सुरू आहे. बॅकफूट फक्त स्टेअर केला बॉलला. फलंदाज पियुष आपल्याला पाहायला मिळाले. पियुषनं गेले कित्येक वर्ष मी म्हणेन एक वेगळी ओळख निर्माण केली अंडरआर्म क्रिकेटमध्ये as a one of the finest fielder आणि त्यानंतर मात्र त्याला प्रमोट केलं आपल्या टीमनं आणि आता तो डावखुऱ्या हाताचा एक शैलीदार फलंदाज म्हणून ओळखला जातो. टॅप केला बॉलला, हलकी हातानं फक्त पुश केला. क्रिकेट या खेळाचं खरं तर गमक आहे. चेंडूवरची नजर तुमची चांगली हवी. अंडरआर्म क्रिकेट म्हणजे तुमचा स्टान्स, अंडरआर्म क्रिकेटमध्ये तुमचा फुटवर्क, अंडरआर्म क्रिकेट म्हणजे तुमचं अँटिसिपेशन, अंडरआर्म क्रिकेट म्हणजे खरं तर चेंडू कुठे वळतोय, टर्न होतोय, डेव्हिएट होतोय हे समजण्याची तुमच्याकडे असायला हवी ती आर्ट ते आहे या दोन्ही फलंदाजांकडे. एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय अज्जू आणि त्याच्या सोबतीनं आलाय तो पियुष.
15 धावा धाव फलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. 2 ओव्हरचा खेळ संपला. ओव्हर नंबर 3 मध्ये आता गोलंदाजी मार्कवरती पाचारण केलंय साहिल या बॉलरला. पाहूया डेथ ओव्हरमध्ये साहिलला आणलं गेलं. या ओव्हरमध्ये किती धावा येणार नितेश सर?
नाही, पहिल्या 2 षटकामध्ये संयम आपण पाहिला. आता या शेवटच्या षटकामध्ये थोडंसं आक्रमण करावं लागेल. सिच्युएशन आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मी म्हणेन एक सन्मानजनक स्कोर उभा राहिला आहे. 12 चेंडूमध्ये 15 या धावसंख्या उभारल्यात. स्टेअर केला, इथे संधी आहे अज्जूला स्ट्रायकर एंडवर आणण्याचा प्रयत्न. जिथे तालमेल ढासळला तिथे मात्र मोठी विकेट आणि त्यांना नाराजी व्यक्त केली. कारण त्याचं असं आहे, पॉपिंग क्रीज सोडली आणि जिथे मात्र पॉपिंग क्रीज सोडली तिथे मात्र कनकेशनं बेल्स डिस्लॉज केला, फलंदाज बाद, बिग विकेट, मोठा फलंदाज बाद झाल्याने त्याच्या जागेवर त्याला रिप्लेस कोण करतोय? अनादर प्रोफेशनल क्रिकेटर, अनादर. मगाशी तू म्हटलंस ना की अंडरआर्म क्रिकेटचा किडा, हाही अंडरआर्म क्रिकेटचा तितकाच किडा आहे. रात्र म्हणजे किरकिर करणारे किडे, परंतु आज त्यांचा आवाज इथे येत नाहीये. परंतु या फलंदाजा जर का उल्लेख करायचा झाला तर याही फलंदाजाने गेले कित्येक वर्ष अंडरआर्म क्रिकेटमध्ये अधिराज्य गाजवलंय. मग क्रिकेट कोणताही फॉर्मॅट असू दे, अंडरआर्म ओव्हरआर्म दोन्ही फॉर्मॅटमध्ये खरं तर हा एक मॅजिकल बॉलर आहे आणि one of the finest batter as well. शेवटचे काही 5 चेंडू शिल्लक असतील. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळतोय साहिल.
ओ यावेळेला देखील आपलाच फॉलोथ्रू मध्ये या बॉलला पायाच्या साह्याने क्रिकेटमध्ये फुटबॉलचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळालं. या बॉलला फील्ड केलं. या बॉलवरती सुद्धा एकच धाव आता प्राप्त झालेली आहे. 4 बॉल अजूनही बाकी आहेत. या 4 बॉलमध्ये जर 2 मोठे चौकार आले तर नक्कीच एक फायटिंग स्कोर नितेश सर आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, नक्कीच अज्जूची जी विकेट होती त्यानंतर मात्र मी म्हणेन पियुषला काहीच करून दाखवावं लागेल. किमान एक चौकार. पुढे आले, टॅप करायचं होतं, कनेक्ट झालं नाहीये. बॅट पॅचच्या मध्ये हा बॉल खरं तर पॉवर जनरेट करता आली नाहीये, कारण फटका सजवण्याच्या पोझिशन मध्ये नव्हते. गती चांगली होती, रिलीज केल्यानंतर बॉल मात्र नक्कीच ती गती रीड करता आली नाहीये, परंतु एक धाव मिळणार. रणसंख्या झाली ती 17.
इथून पुढे चेंडू शिल्लक असतील 3, 3 मध्ये किमान एक चौकार 2 सिंगल्स जरी आल्या तर मॅच मध्ये इम्पॅक्टफुल इनिंग आपल्याला पाहायला मिळेल आणि ही मॅच रफ अँड टफ पाहायला मिळेल. Rahul on strike.
Yes, मारावा लागेल, राहुलला सिद्ध करावं लागेल, त्याला बॅटिंगची संधी मिळालेली आहे, परंतु इथे घडतंय काय? आता पंचांची घारेची नजर आपल्याला पाहायला मिळते. स्क्वेअर लेगचे अंपायर कळवतायत. इथे मात्र चला पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. चला पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय आहे.
चला आणि पंचांवर दबाव आणण्याचा प्लीज प्रयत्न करू नका. पंच तटस्थ आहेत, पंच न्यूट्रल आहेत आणि ते मात्र खरं तर एक ट्रान्सपरंट डिसिजन जरूर देतील. दोन्ही टीम्सना आम्ही जरूर थोडी विनंती करू की मॅचला आपण ॲक्सेलरेट करायचंय, थोडं स्पीड वाढवायचंय. पाहुणे उपस्थित आहेत या व्यासपीठावर आणि पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये खरं तर ते खेळाला एन्जॉय करतायत आणि म्हणूनच की काय वेल आपल्याकडे खरं तर लिमिटेड आहे. घड्याळामध्ये बरोबर 11:44 झालेत आणि अशा परिस्थितीमध्ये थोडं स्पीडअप करा आणि खेळाची गती थोडी वाढवा. उर्वरित चेंडू शिल्लक असतील आता 3. रेत आहेत पंचांच्या भूमिकेमध्ये नॉन स्ट्रायकर एंडकडे, अर्थातच मुख्य पंचांच्या भूमिकेमध्ये योगेश आपल्याला पाहायला मिळतील. धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल नो बॉल, त्याच्यानंतर मात्र ही एक धाव ऍड होईल. रणसंख्या झाली ती 18, 1-8. ही संपूर्ण जबाबदारी सूर्या आपल्या मात्र नक्कीच खांद्यावर त्यांना घेतली आहे. सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी सूर्याकडे. बॅटिंगसाठी प्रज्वल आलेत. फलंदाज तितकाच हुशार आहे, गोलंदाज सुद्धा तितकाच हुशार आहे. रात्रीच्या विस्तीर्ण गर्भातलं क्रिकेट आणि त्या क्रिकेटची मजा फार वेगळी असते. रात्रीची पडणारी ही गुलाबी थंडी आणि क्रिकेटची ही मजा फार वेगळी असते. इथे मात्र कट एज लागला बॉल, नो बॉल +1, 2 धावा मिळतील. सुनील, या 2 धावा मागची एक धाव म्हणजे 3 धावा बोनस स्वरूपात मिळाला आणि या धावा मात्र पुढच्या इनिंगमध्ये तुम्हाला काढाव्या लागतील आणि तो प्रेशर तुम्हाला हाताळावा लागेल.
धावा कशा येऊ द्या, धावांची गरज आहे बॅटिंग करणाऱ्या नेरुळ या संघाला आणि त्या धावा येत आहेत. फटका चांगला आहे, परंतु प्रयत्नांची पराकाष्ठा आपल्याला पाहायला मिळाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, हो काय घडलंय आता सर, असं म्हणावं लागेल मोये मोये.
एकाग्रता भंग झाली, कॉन्सन्ट्रेशन फेल ज्याला आपण म्हणतो. चेंडू शिल्लक असतील षटकामधले अजूनही 2. नो नो चेंडू, नो बॉल काउंट. ओके, एक चेंडू शिल्लक आहे. येस, आमचे मेहबूब आहेत अपडेट करत असताना. साहिल हे षटक हाताळत असताना अंतिमचा बॉल आहे. एक चौकार जर का आला तर धावफलकावर धावा होतील 27. 18 चेंडू 28 धावा, हे एक मोठं टार्गेट जरूर आपल्याला पाहायला मिळेल. परंतु गोलंदाज अडवेल का? ओ, हाही नो बॉल +1, या धावा मिळतील अजून 2. रणसंख्या झाली 25, 25.
ज्या धावा हव्या होत्या त्या धावा आता इथून मात्र नेरुळ या संघाला मिळालेल्या आहेत. पाहूया आता इथून जर का एक मोठा फटका आला तर एक फायटिंग स्कोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. 25 धावा.
यावेळेला पुढे सरसावत रनआउटची संधी आता इथे पाहिलं जाईल. धाव कंप्लीट केली आहे का? येस, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न दाखवला जातोय. आता पंचांकडे हा डिसिजन सोपवलाय, आता पंच कळवतील. यस, 2 धावा कंप्लीट केल्यात. 2 धावेच्या मदतीने आता टीमच्या स्कोरबोर्डवरती धावा आपल्याला पाहायला मिळतात 27 धावा आणि विजयासाठी 28 धावांचं लक्ष आहे.
चला गाडी क्रमांक 1029, वाहन क्रमांक 1029 प्लीज आपण ती मूव्ह करायचे. आणि पाहुण्यांनी जी विशेष उपस्थिती दर्शवली, मनसे अध्यक्ष ज्यांना खरं तर युवा आहेत आणि अनेक यंग जनरेशनला लीड करत असताना दादांचा आपण मनापासून आभार व्यक्त करूया. आणि आज त्यांच्या विशेष उपस्थितीमध्ये मॅचला मात्र त्यांनी एन्जॉय केलं क्रिकेट. योगेश दादा पाडेल यांच्याकडनं गोलंदाजी करणारी टीमसाठी मात्र नक्कीच बक्षीस असणार आहे. प्रत्येक विकेटसाठी कॅश प्राइज 500 रुपये. आज आर्टिफिशियल लाईट्स, फ्लड लाईट्स मध्ये या खेळाला आपण प्रारंभ केला. आज पहिला दिवस आहे स्पर्धेचा. Prekshak YouTube वाहिनीच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा लाईव्ह ब्रॉडकास्ट करतोय. जरूर या Prekshak YouTube वाहिनीला मात्र चांगला प्रतिसाद द्या. टाईप करा PREKSHAK आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. दोन मराठी चेहरे आज जे युवा एकत्र आलेत आणि आज या वाहिनीला खरं तर त्यांनी लॉन्च केलं. हे तिसरं वर्ष आणि तिसरं वर्ष सातत्य आणि सातत्यपूर्वक आम्हाला या यूट्यूब वाहिनीला नेहमीच शिरवणेनं भरपूर भरपूर प्रेम दिलंय. खरं तर सुनील, एक गोष्ट जरूर सांगता येईल, समालोचक म्हणून आमची जी जडणघडण झाली आहे ती जडणघडण, त्याची पायाभरणी खरं तर याच शिरवण्याच्या परिसरामध्ये झाली. नेहमी खरं तर स्पर्धा कुठलीही असू दे, नितेश भोईरला त्यांनी नेहमी इन्व्हाइट केलंय. आज आम्ही पुन्हा एकदा या स्पर्धेसोबत जोडले गेलोय. Prekshak YouTube वाहिनीच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा आयोजकांचा आपण आभार व्यक्त करूया. मॅचवर फोकस करू तत्पूर्वी पहिल्या इनिंगचा खेळ संपन्न झालाय. When we talk about cricket, it's all about efforts. When we talk about cricket, it's all about team efforts. आणि कलेक्टिव्ह एफर्ट्सनं दोन संघ पुढे आले. दोन संघ पुढे येऊन मात्र मी म्हणेन दोन वेळा या स्पर्धेमध्ये विजयी होऊन त्या विजयाचा आत्मविश्वास, तो कॉन्फिडन्स घेऊन पुढे आल्यानंतर या मॅचमध्ये एकमेकांवर कुरघोड्या करण्याचा ते प्रयत्न करतील. एका बाजूला आपल्याला प्रोफेशनल खेळाडूंचा भारणा असलेला एक संघ आपल्याला पाहायला मिळतोय, तो नेरूळ संघ, जिथे गौरव सूर्यवंशी, अज्जू नवले असतील या टीममध्ये, खरं तर सिद्धेश असतील त्या टीममध्ये, राहुल म्हात्रे असतील. परंतु समोर जो संघ आहे ना, हा नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूडसाठी ओळखला जातो. गावाचं नाव आहे दिवाले आणि टीमचं नाव आहे Diwale 8, new youngster Diwale 8.
आणि नयन आणि विकीची मला वाटतं इथे कमतरता भासणार आहे. Nayan is one of the finest opener, Nayan is one of the finest bowler as well as a fielder as well. परंतु नयनच्या अनुपस्थितीमध्ये कनकेशनं जबाबदारी उचलली. मागच्या मॅच म्हणजे the way he plays as a responsible batter, match close घेऊन गेले, मॅचला फिनिश केलं आणि मॅचमध्ये हिरो सुद्धा ठरले. आता तोच खेळाडू will open the strike, on strike आपल्याला पाहायला मिळेल तो कनकेश, समोर आहे तो P for Prajwal.
चला प्रज्वल आता इथून मात्र तयार झाला. स्ट्रायकिंग एंडला कनकेश तितका ताकदवान फलंदाज आहे, त्याच्याकडे सुद्धा मोठे फटके मारण्याची क्षमता आहे. ओ यावेळीचा बॉल व्हाईट बॉल न सुरुवात झाली आहे दुसऱ्या डाबाला. पाहूया कोण जिंकणार या मॅच मध्ये. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला थोड्याच वेळात मिळणार. जो संघ जिंकेल तो मात्र एका बक्षिसाचा मानकरी ठरेल.
थेट फायनल मध्ये धडक मारेल. उद्याच्या दिवसामध्ये जरूर पुन्हा एकदा आपल्याला चांगला खेळ पाहायला मिळेल. क्वालिटी क्रिकेट, अंडर क्रिकेटच्या स्पर्धा तशा नवी मुंबईमध्ये फार कमी होतात आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर शिरवणेनं ही मात्र नक्कीच क्रिकेटची परंपरा, वैभवशाली परंपरा जपली आहे. जरूर आपण आयोजकांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करूया. अराउंड the wicket आले, बॅकफूट स्टीर केला बॉलला, फक्त एकदा मिळणार. कनकेशला ठाऊक आहे या मॅचमध्ये 3 षटकं मॅच भरपूर लांबा जाणार आहे आणि जिंकण्यासाठी मात्र अजूनही खरं तर 28 चा पाठलाग करत असताना मात्र सुरुवात चांगली झाली आहे. पहिला बॉल वाईट, त्यानंतर एक धाव, एक चेंडूचा खेळ झालाय. षटक क्रमांक 1 मध्ये बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला पाहायला मिळते प्रज्वल. प्रज्वलची ही गोलंदाजी. पहिला बॉल वाईट गेला, त्यानंतर कमबॅक केलंय, स्टेअर केला पुन्हा एकदा नयननं. एकदा मिळणार लेग बाय की बॅट एज, योगेश आमच्याकडे जरूर इशारा करतील. लेग बायचा इशारा आला कारण त्याचं असं आहे की उत्कृष्ट फलंदाजासाठी नामांकन असणार आहे, मॅन ऑफ the सिरीजसाठी नामांकन असणार आहे, म्हणूनच एक एक धाव ही फार महत्वाची आहे. पारदर्शकता ही या खेळाची, या स्पर्धेची ओळख आहे, ट्रान्सपरन्सी. पुन्हा एकदा स्टेअर केला, एकच धाव मिळणार. कुठेही पहा, कुठेही घाई नाहीये, कुठेही गडबड नाहीये, आक्रमकता नव्हे तर इथे घाई झाली. दुसरी चोरटी धाव काढण्याच्या प्रयत्नामध्ये मी म्हणेन नयनना आपली विकेट मात्र नक्कीच इथे बहाल केली. बहाल का? कारण चूक झाली. पहिला स्ट्रायकिंग बॅटर ज्यानं कॉल केला आणि इथे मात्र विकेट मात्र संपादित केली. नक्कीच सुंठे वाचून खोकला गेलाय असंच आपल्याला काहीसं पाहायला मिळतंय.
येस, बॅट्समॅन बाद झालाय तो देखील रनआउटच्या रूपाने. कधी धावायचं आणि कुठे थांबायचं या प्रश्नाचं माणसाला उत्तर सापडलं ना की मग मात्र माणूस जगात हवी ती गोष्ट प्राप्त करू शकतो आणि हव्या तितक्या वेळा यशाचा आनंद तो घेऊ शकतो. आणि इथे मात्र जर का आपण बघितलं तर रनआउटच्या रूपाने बॅट्समॅन बाद झाला.
प्रज्वल आहेत बघा, पुढे आले बॅकफुटवरून पुन्हा एकदा स्टेअर केला बॉलला, हलक्या हाताने अतिरिक्त ताकद वापरायचा प्रयत्न केला नाहीये, कारण बॅटिंग पोझिशनचा विचार केला तर मात्र नक्कीच अंडरआर्म क्रिकेट म्हणजे तुमचं बॅटिंग पोझिशन, अंडरआर्म क्रिकेट म्हणजे तुमचं स्टान्स, अंडरआर्म क्रिकेट त्याच्यानंतर तुमचं खरं तर डोळ्यांवरची नजर, या सर्व गोष्टी फार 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 महत्वाच्या असतात. अतिरिक्त ताकद वापरली तर बॉल बॉक्सच्या आउट जाईल, बाहेर जाईल, म्हणजे तुम्ही बाद होणार. म्हणूनच प्रॉपर ताकदीचा वापर, प्रॉपर स्ट्रेनचा वापर, टायमिंगचा वापर करावा लागतो. ओ क्लीन बॉल, दांडी गो, batter is OUT out. DJ match थोडी फसली आहे सुनील. बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी पडझड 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 झाली आहे. पुढे गेले बॅट बॉलला थोडंसं मी म्हणेन इथेच मात्र हातामध्येच थांबवलंय, रोखलंय. विकेट किपर पहा किती हुशार आहे, छान अक्ष, थोडीशी नजर त्याची सर्वच गोष्टींवर आपल्याला पाहायला मिळते. क्रिकेटमध्ये मॅनेजमेंटला फार महत्व आहे. इथे आता मात्र नक्कीच इथे गोल फलंदाजांना मात्र नक्कीच आता मात्र त्याला प्रतिउत्तर दिले. क्रिकेटमध्ये अग्रेशनला फार महत्व आहे. क्रिकेटमध्ये मिचेल स्टार्कचं जे अग्रेशन आहे तेच मात्र 2023च्या सीझन मध्ये त्याला 27 किती 23 करोड काहीतरी दिले होते. आता अग्रेशन रिषभ पंत आपण पाहणार आहोत. 27 करोडला त्यालाही विकत घेतलंय आणि इथे हा straight to the field hand, another wicket. Wow, what a catch. चेंडूवरची नजर. Yes DJ, thank you thank you. Suryadev तर नाहीये, परंतु चमचम करणारा तो चंद्र तो देखील नाहीये. आर्टिफिशियल लाईट्स आहेत आणि आर्टिफिशियल लाईट्सच्या अंडर प्रकाश झोतातली स्पर्धा आपण एन्जॉय करतोय. प्रत्येकाला हवी हवीशी रात्र आणि त्या रात्रीतल्या विस्तीर्ण गर्भातलं हे क्रिकेट आपण एन्जॉय करतोय. बॅट ऑन स्ट्राईक कनकेश, 12 चेंडू आणि 23 धावा.
पाहूया 12 बॉल आणि 23 धावांची गरज आहे. राहुल मात्रे सध्या गोलंदाजी मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतो आहे. ओ यावेळेला घडतंय काय? बॅट्समन झाला बाद. हा जल्लोष, हा शिट्ट्या आता इथून मात्र वाजवल्या जात आहेत, कारण एक big wicket to gone. Batsman बाद झालाय. बॅट्समन इथून मात्र बाद होतोय. नितेश सर, अंडरमच्या स्पर्धा कमी होतात, परंतु एक नुकतीच आपल्या भेटीला स्पर्धा येते. सानपाडा मित्र मंडळ 30, 15 आणि 7,000 असं बक्षीस असणार आहे. दिनांक 4 व 5 जानेवारी रोजी जर कोणाला सहभाग घ्यायचा असेल तर नक्कीच आपण रितेश ठाकूर, पियुष धोंडकर आणि ब्रिजेश यादव, ओमकार धोंडकर यांच्याशी संपर्क साधू शकता. यस, नो बॉल पंचांनी घोषित केला. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाज तयार होतोय राहुल म्हात्रे. भरपूर मोठं नाव आहे, परंतु आता तशाच प्रकारचं काम त्याला करावं लागेल मैदानाच्या आतमध्ये. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती गोलंदाज राहुल म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. ओ, इथे मात्र पुन्हा एकदा चांगला बॉल, चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र बॅट्समनला शांत ठेवलंय. समीकरण आलंय 9 बॉल आणि विजयासाठी 22 धावांची गरज. 9 चेंडू 22 धावा. काय घडणार आहे या मॅच मध्ये? कारा किर्रा अंधारामध्ये आता उजेड पाडण्याचं काम करावं लागेल या बॅट्समनला. 9 चेंडू 22 धावांची गरज. 9 बॉल मध्ये आता 22 धावांची गरज. बॉल तयार. यावेळेला देखील चांगला बॉल आणि इथे मात्र व्हाईट बॉल जरूर आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा धाव देखील आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती जोडली जाईल. बॅटिंग करणाऱ्या टीमने विकेट जर का आपण बघितलं तर आतापर्यंत त्यांनी विकेट गमावल्यात. 6 विकेट म्हणजे शेवटची विकेट आहे. पाहूया गोलंदाज राहुल तयार झालाय, मास्टर माइंड गोलंदाज आहे. यावेळीचा हा बॉल आणि सामना जिंकला. अभिनंदन ARYA 8 NERUL या संघाने सामना जिंकला. अभिनंदन, वेल प्लेड. आणि बक्षीस पात्र म्हणजे फायनल मध्ये बेधडक मारली आहे ARYA 8 या संघाने. अभिनंदन. Yes, thank you thank you thank you thank you Rahul Mhatre. चला या लगेचच 4 विकेट आणि त्यांना कॅश प्राइज 2000 रुपयाचं कॅश प्राइज जिंकलेला आहे राहुल म्हात्रे, आजच्या रात्रीतील सुपरस्टार. मला तर वाटतंय सुरुवातीचे काही सामने हा खेळाडू नव्हता, परंतु शेवटाला आला, परंतु हिरो बनून गेला. क्या बात आहे राहुल म्हात्रे, डेंजरस. नावातच ताकद आहे आणि दहशत त्याने दाखवली या मॅच मध्ये, अफलातून खेळ दाखवला.